घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 मार्चच्या भागामध्ये जानकी चहा घेऊन सगळ्यांसाठी इकडे तिकडे धावत असताना चहाचा ट्रे खाली पडतो, काचा पडतात, फुटतात, जानकीच्या हाताला लागतं. धावत ऋषिकेश येतो आणि सगळेजण येतात. त्यावेळेला सुमित्रा म्हणते, काय ग जानकी, लागलं नाही ना हाताला? जानकी म्हणते नाही. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही कसं, हे बघ हात कापलाय तिचा. यावरती जानकी सांगते, आत्ताच्या आत्ता हिला औषध लाव आणि रूममध्ये घेऊन जा बरं. असं म्हणत आता सुमित्रा जानकीला औषध लावण्यासाठी ऋषिकेशला आपल्या रूममध्ये न्यायला सांगते. मग इकडे आजी असतेच आगीत तेल ओतण्यासाठी. ती सांगते, अगं एवढंसं तुझ्या सुनेला काय लागलं तर जरा तिचा किती पुळका. त्यावरती मात्र आता सुमित्रा म्हणते, आणि तिच्या हातनं चहा भुरकून भुरकून पितेस, त्यावेळेला तुला काही वाटत नाही का? आणि तिला लागलं तर तुला पुळका नाही. यावरती आजी म्हणते, चहा गरम असतो म्हणून भुरकून भुरकून पिते, एवढं काही माझा चहा काढायची गरज नाही बरं का. असं म्हणत सुमित्राला आता बोलत आजी पुन्हा सुमित्राच्या मागोमाग तिच्या आणि नानांच्या रूमच्या बाहेर येऊन गप्पा ऐकायला लागते. त्यावेळेला सुमित्रा घडलेला प्रकार नानांना सांगते आणि सांगते, जानकीची खूपच धावपळ होते, आपल्याला ना जानकीसाठी आता कामाच्या मदतीचे हात आले पाहिजेत. नाना म्हणतात, काय आहे तुझ्या मनामध्ये? त्यावरती सुमित्रा म्हणते, आता आपण सारंग आणि सौमित्र यांच्या लग्नाचं बघूया की. यावरती नाना म्हणतात, अगं ही आयडिया तर चांगली आहे, पण सौमित्राचं ते काय प्रोजेक्ट वगैरे पूर्ण. यावरती सुमित्रा म्हणते, हो आपण आधी सौमित्र मोठा आहे त्याचं करू आणि मग सारंगचं करू, म्हणजे घरामध्ये दोन सुना आल्या ना की अगदी मी निश्चिंत. नाना म्हणतात, तू काहीही कर, पण या घरामध्ये ज्या सुना येतील त्या आपल्या जानकीसारख्या असल्या पाहिजेत, याची मात्र तू काळजी घे. सुमित्रा म्हणते, माझ्या मनातलं बोललात त्याची तुम्ही काळजीच करू नका बरं. असं म्हणत सुमित्रा ज्या वेळेला रूमच्या बाहेर येते, इकडे डोळे बंद करून आजी गुपचूप मांजरीसारखं सगळं ऐकत असते. सुमित्रा म्हणते, काय गं आई, अगं तू आमच्या रूमच्या बाहेर राहून काय ऐकते आहेस? यावरती आई सांगते, अगं तुम्ही लग्नाच्या गोष्टी करताय ना. यावरती सुमित्रा म्हणते, जर नानासाहेबांना कळलं ना तू इकडे आमच्या रूमच्या बाहेर लपून छपून ऐकतेस, तुझं नेहमीचं गारण आहे, मी कशी आश्रित, मी कशी तुमच्याकडे राहते, ते सगळं गारण विसरून तुझी हकलपट्टी होईल बरं का. यावरती आता मात्र इकडे आजी विचार करते, अच्छा म्हणजे हिला आई नाही जवळची, हिला बाकीचे जवळचे, या घरात अशी सून येऊ दे ना की हिचे डोळे उघडू दे. असं म्हणत इकडे आता आजींची कारस्थानं चालू असतात. तोपर्यंत आपल्याला ऐश्वर्या विखे पाटलांच्या मुलीचं चित्र दाखवलं जातं. ती आता शॉर्ट कपडे घालून खिडकी उघडी ठेवून एक्सरसाइज करत असताना तिची आई येते आणि म्हणते, अगं काय चाललंय काय तुझं, खिडकी उघडी ठेवून काय करतेस काय हे तू, अगं बाहेरची पोरं बघतायत बघ. यावरती आता ऐश्वर्या म्हणते, ते बघतायत ना, घर माझं आहे ना, मी एक्सरसाइज करते ना, या अशा कबुतरांना मी नाही घाबरत, एक गोळी उडवली ना सगळी कबुतरं उडून जातील. गोळीची गोष्ट ऐकल्यावरती सगळे ते गुंड पळून जातात. त्यावरती आता विखे पाटलांना त्यांची बायको म्हणते, अहो तुम्ही तरी हिला काहीतरी बोला. विखे पाटील म्हणतात, मी काय बोलणार, ती जे करते ते योग्यच करते. तिची आई तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण ऐश्वर्या कुणाचं काही ऐकत नसते. तिला विखे पाटलांचा खूपच सपोर्ट असतो. तो नंतर आता मात्र इकडे ती सांगते, तुम्ही असं काय करताय, तुम्ही या सगळ्यामध्ये मुलीला बिघडवताय. त्यावेळेला विखे पाटील म्हणजे सयाजी सांगतात की नाही, मी बरोबर तेच सांगतोय. तोपर्यंत इकडे आता सौमित्राची प्रेस कॉन्फरन्स चालू असते, सौमित्राची मीटिंग चालू असते आणि त्यामध्ये त्याने जी एक केस घेतलेली असते त्या केस संदर्भात तो बोलत असतो. त्या केस संदर्भात बोलत असताना सौमित्र सांगत असतो की आई वडिलांच्या प्रॉपर्टीवरती मुलांचा हक्क असतोच असं नाही, ती आई वडिलांची मर्जी आहे असा कायद्यामध्ये नियम आहे. आणि त्यामुळे जर का या सगळ्यामध्ये या मेहता सन्सच्या मुलाने त्यांचं दुकान स्वतःच्या नावावरती करून घेतलंय तर ते लीगली बरोबर नाही आहे आणि या संदर्भात आपण त्यांच्याविरुद्ध केस मांडू शकतो. आपला पॉईंट मांडल्यावरती आता मात्र समोर बसलेली सौमित्राची गर्लफ्रेंड जोराजोरात टाळ्या वाजवते आणि मग त्याचे असिस्टंट म्हणतात, हो पण या संदर्भात आपल्याला पुरावे लागतील ना. सौमित्र म्हणतो, 2 पुरावे आहेत, तुम्ही चिंता करू नका. असं म्हणत मीटिंग ओव्हर झाल्यावर त्याची गर्लफ्रेंड त्याला मिठी मारते आणि कधी आपल्या लग्नाचं घरी बोलशील, किती दिवस झाले असंच चोरून चोरून भेटायचं. सौमित्र म्हणतो, तू काळजी करू नकोस, वहिनीने एकदा अप्रुव्हल दिलं ना की आपल्याला कोणीही वेगळं करू शकत नाही, मग आपलं धूमधडाक्यात लग्न होणार. असं म्हणत सौमित्र तिला मिठीत घेतो. तोपर्यंत इकडे घरी ओवी सांगत असते, आजी मला ना माय फॅमिलीवरती निबंध लिहायचा आहे. मग तिला सुमित्रा म्हणते, काय लिहिलास दाखव बरं. ओवी सांगते, मी निबंध लिहिलेला आहे की माझ्या घरामध्ये माझे आजी आजोबा सगळ्यांचे खूप लाड करतात, 2 काका आहेत मला, माझे बाबा आणि सारंग काका ऑफिसला जातात, माझे सौमित्र काका कोर्टात जातात आणि माझी आई मात्र घरातच असते. मग सुमित्रा म्हणते, नाही बाळा, तुझी आई फक्त घरात नसते. त्यावरती ओवी म्हणते, मग काय? त्यावरती आता मात्र सुमित्रा म्हणते, जानकी सांग तुझी कथा तुझ्या लेकीला. मग मात्र जानकी सांगते, अगं एका मुलीची कथा आहे, म्हणजे एक अनाथ मुलगी. यावरती ओवी म्हणते, अनाथ म्हणजे काय? आता मात्र जानकीच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. जानकी म्हणते, अगं अनाथ म्हणजे जिला आई वडील किंवा बहीण भाऊ कुणीच नाही, अशा एका मुलीच्या आयुष्यामध्ये एक राजकुमार येतो, त्याचं कुटुंब भरलं पुरलेलं असतं, मग ती मुलगी त्या मुलाच्या प्रेमात पडते, दोघं जण लग्न करतात. त्यावेळेला सुमित्रा म्हणते हो, आणि लग्न झाल्यावर ती मोठ्या पगाराची नोकरी नाकारत ती मुलगी आपला संसार सांभाळते आणि तिच्या या त्यागाचं तिच्या सासू सासऱ्यांना खूप कौतुक आहे. जानकी म्हणते, त्याग नाही, त्याग नाही, हा माझा चॉईस होता, या चॉईसमुळेच मी या घरची सून म्हणून आहे. मला या घरातील प्रत्येकाला खुश करायचं होतं, मला फुल टाईम जॉब म्हणून माझा संसार सांभाळायचा होता. हां, म्हणजे बायका असतात ज्या बाहेर करिअर करून आपलं घर सांभाळतात, त्यांच्या तर कष्टाला सलाम आहे, पण मला फक्त आणि फक्त माझं घर सांभाळायचं होतं. यावरती नाना म्हणतात, हो बरं का, तुझी आई खूप शिकले, मनात आणलं तर नोकरी करू शकते, पण घरातलं सांभाळता सांभाळता तुझ्या बाबाच्या बिझनेसमध्ये पण त्याला मदत करते बरं का. आता काय म्हणशील तुझ्या आईबद्दल तू? यावरती आता मात्र इकडे जानकी म्हणते, नाना तुम्ही माझं कौतुक करू नका, हा माझा चॉईस होता, मी स्वतःहून निर्णय घेतलेला की मला माझ्या कुटुंबाच्या सोबत राहायचं आहे. असं म्हणत जानकी आपली बाजू सांगत असताना इकडे आता भेटण्यासाठी सारंग येतो आणि तो ऋषिकेशला काही डॉक्युमेंट्स दाखवतो. ऋषिकेश म्हणतो, हो लवकरात लवकर हे अप्रूव्ह करूया. त्याच वेळेला इकडे आता विखे पाटलांचा माणूस आलेला असतो आणि तो सांगतो, तुम्ही खरं तर बाजार समितीचे भाव केलेत, पण या सगळ्यामध्ये कमिशन घेण्यासाठी म्हणजे तुम्ही कुणाला काही चान्सच ठेवला नाहीत. यावर ऋषिकेश म्हणतो, हे बघा, दलालांचं कमिशन किंवा अध्यक्षांचं काही कमिशन हे मी मानत नाही. चार पैशासाठी शेतकरी भाजीपाला लावतो, त्याच्यात कसलं आले कमिशन, त्यांना फायदा मिळाला तर फायदा आहे. यावरती तो माणूस म्हणतो की मी विखे पाटील यांचा सयाजी जो आहे त्यांच्याकडून आलेलो आहे, पण तुम्ही काहीतरी यात अप्रूव्ह करा. ऋषिकेश ठाम नकार देतो, कमिशन हे त्याला अजिबात मान्य नसतं. शेतकरी आणि बाजार यामध्ये कोणत्याही दलालाने कमिशन घेऊ नये असं त्याचं ठाम मत असतं. आता हा माणूस खरं तर विखे पाटलांचंच वकील म्हणून इकडे आलेला असतो, पण ऋषिकेशने त्याला नकार दिलेला असतो. इकडे आता जानकी सांगत असते, माझ्यावरती कुणीही दबाव टाकला नव्हता, मला माझं कुटुंबाची सेवा करणं, कुटुंबासोबत राहणं हे खूप आवडतं, म्हणून मी फुल टाईम माझा संसार हे माझं कुटुंब म्हणून निवड केलेली आहे आणि त्याबद्दल मी कोणता त्याग नाही केला, माझा चॉईस आहे, माझी कोणतीही तक्रार नाही. त्यावरती आता नाना म्हणतात, ओवी बोल, आता निबंधामध्ये तुझ्या आईबद्दल काय लिहिशील? ओवी सांगते, आता मी माझ्या आईबद्दल लिहीन की माझ्या आईचं फुल टाईम करिअर आहे ते म्हणजे घर आणि हा तिचा चॉईस आहे. असं म्हणत ओवी आपल्या आईला मिठी मारते. आता इकडे तो एजंट ज्या वेळेला कमिशनबद्दल बोलत असतो त्याच वेळेला सारंग येतो आणि दादा म्हणजे आपला न भाजीपाला ज्या ट्रकमधून चाललेला आहे त्याच ट्रकमध्ये धान्याच्या पोती पाठवू का, म्हणजे कसं होईल ना, या सगळ्यामध्ये आपला गाडी भाडं वाचेल, ट्रकचा खर्च वाचेल. त्यावरती मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे पाठव. आता तो एजंट एवढं सगळं ऐकतो आणि हीच बातमी घेऊन अचूक आता तो विखे पाटलांना सांगायला निघालेला असतो आणि या बातमीबद्दल आता खूप मोठा एक खुलासा होणार असतो. तो एजंट लगेच विखे पाटलांच्या एजंटला म्हणजे सयाजीला कॉल करतो आणि सयाजीला तो सांगतो की त्याने कमिशन घ्यायला नकार दिलाय आणि स्वतः घेणार नाही आणि दुसरं कोणाला कमिशन घेऊ देणार नाही असं त्याने सांगितलंय. मग मात्र विखे पाटील चिडतात आणि आता वेळ आली आहे याचा बंदोबस्त करण्याची. त्याच वेळेला सयाजी म्हणतो, तुम्हाला एक सांगू का, त्याचे धान्याने भरलेले ट्रक निघालेत. मग विखे पाटील ते धान्याने भरलेले ट्रक जाळण्याचे आदेश देतात. आता मात्र इकडे सगळे रणदिव्यांचे सगळं सामान भरून जे ट्रक चाललेला असतो तो ट्रक अडवण्यासाठी विखे पाटील सांगतात. तोपर्यंत इकडे आता जानकीने पुरणाचा घाट घातलेला असतो आणि तितक्यात तिथे त्यांची कामवाली येते, तिला मदत करू लागते. त्याच वेळेला सुमित्रा येते, म्हणते अच्छा, म्हणजे ऋषिकेशला पोळ्या आवडतात म्हणून पोळ्या बनवण्याचं काम चाललंय. तर जानकी म्हणते, आई कसली चेष्टा करताय, घरात सगळ्यांना पोळ्या आवडतात. यावरती सुमित्रा म्हणते, अगं पण ऋषिकेशला जास्त आवडतात ना. यावरती आता मात्र इकडे सुमित्रा म्हणते, हे बघ एक सांगू का, हा शुभशकुनच आहे. मी तुला खूप चांगल्या गोष्टीसाठी बोलायला आले होते, म्हणजे सौमित्राच्या लग्नाबद्दल. यावरती जानकी म्हणते, ही तर चांगली आयडिया आहे. यावरती सुमित्रा म्हणते, आयडिया बिडिया काही नाही हं, त्याच्यासाठी मुलगी तुला शोधायची आहे. जानकी म्हणते, हो पण त्यांच्या अपेक्षा काय, कशी हवी आहे मुलगी? मग सुमित्रा एक ताट आणते आणि ते समोर दाखवत तिचं प्रतिबिंब, जानकीला स्वतःचाच प्रतिबिंब दाखवत ती म्हणते, अशी डिक्टो तुझ्यासारखी मुलगी हवे बरं का. जानकीच्या डोक्यावरती खूप मोठी जबाबदारी आल्यासारखं तिला वाटतं आणि म्हणते, आई तुम्ही तर माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी टाकली. त्यावरती मात्र आता सुमित्रा म्हणते, हो काहीही झालं तरी मुलगी तुझ्यासारखीच पाहिजे. या घरात येणारी प्रत्येक सून तुझ्यासारखी असेल तरच आपलं घराचं नंदनवन असंच फुलत राहील. जानकी विचार करते, आई तुम्ही तर माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी टाकली आणि पुन्हा पुरण वाटायला घेते तर पुरण वाटता वाटता ते भांडं मध्येच अडकतं आणि जानकीच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते. इकडे आता सारंग भाजीपाल्यासोबतच धान्यांचे ट्रक घेऊन निघालेला असतो आणि रस्त्यातच त्यांचे ट्रक अडवले जातात. ट्रक अडवल्यावरती सारंगला काही कळत नाही, त्याला ट्रकमधून बाहेर खेचून काही गुंड त्याला पकडून ठेवतात. सारंग सांगत असतो, सोडा, तो माझा ट्रक आहे, त्याच्यामध्ये धान्य भरलंय. पण त्याचं काही न ऐकता त्याच्यावरती पेट्रोल टाकून तो ट्रक जाळला जातो. सारंग ओरडत असतो, माझा ट्रक, माझा ट्रक, माझं धान्य, वर्षभराची मेहनत फुकट गेली, असं म्हणत सारंग आता इकडे ऋषिकेशला कॉल करतो. ऋषिकेश म्हणतो, बोल रे, काय झालं? यावरती रडतच सारंग सांगतो, दादा दादा लवकर ये, आपलं सगळं वर्षभराची मेहनत गेली, आपला ट्रक जाळलाय, आपलं सगळं धान्य जळालंय. ऋषिकेशला जबरदस्त धक्का बसतो. आता हे विखे पाटलांचं काम आहे हे त्याच्या लक्षात येतं. हे सगळं लक्षात आल्यावरती आता कसा काय ऋषिकेश या सगळ्यासोबत डील करणार आणि आता सौमित्रचं लग्न ठरवण्यासाठी जानकी नक्की कुणाची निवड करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.